सुप्रभात मित्रांनो, जय शिवराय. स्वागत आहे तुमचं आजच्या नवीन ब्लॉगमध्ये. तर मित्रांनो, आजच्या ब्लॉगची सुरुवात आपण केलेली आहे Mamache Gav कृषी पर्यटनमधून. चला तर मित्रांनो, आज आपण पटापट म्हणजे लवकरच आलेलो मामाच्या गावामध्ये आणि आता काही कस्टमर पण आलेले आहेत. आणि सगळ्यात महत्त्वाचं, आज आहे अक्षय तृतीया. तर Mamache Gav कृषी पर्यटनाकडून, आमच्या सगळ्या शेरकर परिवाराकडून तुम्हाला अक्षय तृतीयाच्या खूप साऱ्या शुभेच्छा. आणि जुन्नरची पण यात्रा आहे, नक्कीच जुन्नरची यात्रेला या मित्रांनो. चला तर आजच्या व्हिडिओला आपण सुरू करूया. मित्रांनो, मी चाललोय आता आमच्या मांजरीला दूध आणायला. आल्या आल्या तिला म्हणजे मी येतानाच दूध येताना विसरलेलो आणायचं. आल्या आल्या लेच म्याव म्याव करायला लागली. मग म्हटलं पटकन जावा आणि दूध घेऊन यावा. चला मित्रांनो, आता गाडी चालवतोय, दूध घेऊन येतो. काही कस्टमर पण आलेत जेवण करायला, त्यांना पण. आपण आलेलो आहोत दूध घ्यायला. लेण्याद्रीच्या तिथंच दुकान आहे हे गणपती, लेण्याद्री गणपती. तिथं आपल्याला दूध भेटतं. मित्रांनो, दूध घेऊन आपण हॉटेलवर चाललेलोच. तर ही पप्पांची साईट मी तुम्हाला मागच्या वेळेस सांगितले, पाईप आलेली. तर आता ते पाईप आम्ही गाडून घेतो, म्हणजे पाणी पावसाळ्यामध्ये निघून जाईल ह्या ओढ्याचं पाणी. पाहू शकता तुम्ही, JCB चालू आहे आता आमचा. पाईप आम्हाला गाडून घ्यायचे. आजपासून ते काम चालू केले आम्ही. म्हणलं आपण जाऊन पाहावा काय चाललंय. हे 1 2 3 4 5 6 7 8 9 पाईप आहेत, 3-3 फुटी. किती पाणी आलं तरी थांबणार नाही तर, आणि आपल्या रस्त्याला पण काय धोका नाही. चला तर मित्रांनो, आता हे पण काम करून घेऊया. आणि आता मामाच्या गावाला जाऊया, कस्टमर आलेत काही. कस्टमर गेलेले आहे आत्ताच जेवण वगैरे करून. आणि मला आत्ता आठवलं की पप्पांचा डबा आम्ही घेऊन आलेलो आहे. आता 2 वाजले दुपारचे, जाऊया पटकन पप्पांना डबा देऊया. पप्पा पण वाट बघत असतील ऑफिसवर. मित्रांनो, पप्पांचा टिफिन घेऊन पोचलोय आपण पप्पांच्या ऑफिसवर. कोणतरी आलेलं पण दिसते पप्पांकडं. आता आपण पप्पांना टिफिन देऊ आणि निघू परत इथून. पप्पांना आता आपण डबा दिलेला आहे इथं. त्यांच्याकडे पण काही कस्टमर आलेले आहेत प्लॉट पाहायला, त्याच्यामुळे काही जास्त आपल्याला पण नाही थांबता यायचं. हॉटेलवर पण कुणी ना कुणी येतं. चला मित्रांनो, आता आपण हॉटेलवर जाऊ. आणि आज वातावरण तुम्हाला दाखवतो कसं झाले, एकदम पावसाचं वातावरण झाले. एकच मिनिट दाखवतो मी तुम्हाला. हे पहा, सगळे ढगढग जमा झालेले आहेत. खूप पावसाचं वातावरण झालंय. पाऊस पण पडायची शक्यता आहे. चांगलीच हवा सुटली आता आणि आमचं जे ढाब्यावरचा जो कागद आहे तो नेमक्या हवेने उडालाय. पाऊस पण पडायला सुरुवात झाली आहे. आता पटकन तो कागद जो आहे बांधून घेऊ पटकन. ताराने किरण चढलाय वरती, पाहू शकता तुम्ही. नाही जर तो केला व्यवस्थित तर तो पूर्णच उडून जाईल. किरण चढलाय वरती आता. ते फेकू का हीच तार ना? सुपरमॅन झालेला आहे किरणचा. मित्रांनो, लेच हवा सुटलेली आहे आता. मी असा कागद धरून थांबलोय आणि किरण पटापट बांधतोय ते. पाहू शकता तुम्ही, हवेमुळे काहीच करता येत नाही आम्हाला. आवाज पण तुम्हाला येत असेलच. पूर्ण पावसाचं वातावरण झालंय. या अशा हवेमुळे आम्हाला कागद पण व्यवस्थित बांधता येत नाही. मित्रांनो, पाऊस चालू झालेला आहे आता. किरण पाहू शकता वरती आहे अजून आणि विजा पण चमकताय खूप. 10 मिनिटं फक्त थांबला असताना पाऊस लय भारी झाला असतं, पण आता पाऊस जोरातच चालू झालाय. चला मित्रांनो, कंटिन्यू राहा. तुम्हाला मामाच्या गावचा पाऊस कसा असतो हे दाखवतो आता. मामाच्या गावात आता रिक्षा करून काही पाहुणे आलेले आहेत आपल्याकडे. पावसाचा आनंद घेण्यासाठी आलेले आहेत मामाच्या गावाला. मुसळधार पाऊस चालू आहे आता. तुम्हाला कॅमेऱ्यामध्ये एवढा स्पष्ट दिसत नसेल, पण जोराचा पाऊस चालू आहे. हा मालकीन बाई छत्रीने कुठे पावसाचा आनंद घेतात का हो? छत्री घेऊन कुठे पावसाचा आनंद घेतात मालकीन बाई. मित्रांनो, आताच पाऊस थांबलेला आहे आणि इतकं भारी वातावरण झालं ना, काय सांगू तुम्हाला. तुम्हाला कॅमेऱ्यामध्ये एवढं समजून येणार नाही, पण इतकं फ्रेश वाटतंय. पाहू शकता तुम्ही. कसं आहे मग मामाचं गाव? येताय ना मग तुम्ही मामाच्या गावात? खूप फ्रेश फील होते. हवा पण एकदम छान सुटली आणि पावसाळा तर आपला इतका छान जाणार आहे ना मित्रांनो. नक्की या तुम्ही मामाच्या गावाला, जेवण करायला या, राहायला या, मस्त आपल्या जीवनाचा आनंद लुटायला या मामाच्या गावामध्ये.
हा आपला मामाच्या गावातून दिसणारा निसर्गरम्य जुन्नर. पुढे आपला शिवनेरी किल्ला आहे. अजून तिकडे पाऊस चालू आहे जुन्नरला, असं धुकं धुकं दिसतंय बघा. आपल्याकडे थांबलेला आहे पाऊस आणि एकदम फ्रेश झाले आपल्या इथले वातावरण. हा आपला गणपती बाप्पा लेण्याद्रीचा. हिची टोकली आनंद घेते मामाच्या गावचा. <laughs> आपला मंकी तर भिजला, भिजला मंकी आपला. पण काय नाही, आपला मंकी वॉटरप्रूफ आहे, काय टेन्शन नाही आपल्याला. ती प्राचीची मैत्रीण आहे अक्षता, ती आली आहे आणि तिची छोटी मुलगी आणि सासू. सगळ्यांनी हाय करा. मग कसं वाटतंय मामाचं गाव? <laughs> पाऊस घेऊन आले आहेत येताना आपल्याला.
स्पेशल गेस्ट आहे.
स्पेशल गेस्ट आलेले आहेत पाऊस घेऊन
मामाच्या गावात.
मामाच्या गावात.
छोटा गेस्ट. छान गणपती केले ना.
हो मित्रांनो, आता वाजले संध्याकाळचे 7:30 आणि मगाशी नेमकी लाईट गेली आणि मोबाईल पण डिस्चार्ज होता आपलं, म्हणून काही ब्लॉग काढता आला नाही. आता लाईट वगैरे आलेली, मस्तपैकी मोबाईल चार्जिंग करून घेतलाय आणि आपण कदाचित आज संध्याकाळी यात्रेत पण जाऊ शकतो. म्हणजे आता फिरायला वगैरे नाही जाणार यात्रेत, पण बाहेरून बाहेरून जुन्नरची यात्रा कशी असते हे मी तुम्हाला दाखवणार आहे, जर गेलोच तर. असं म्हणजे नक्की नाही सांगू शकत, कारण की जर कस्टमर असले तर मग नाही जायला भेटणार. चला तर मित्रांनो, तुम्ही ब्लॉगमध्ये कंटिन्यू राहा, यापुढे पण काय काय घडते हे मी तुम्हाला दाखवत राहतो. तसं रेस्टॉरंट वगैरे वाढवून घेतलंय आपण आणि निघालो घरी. तर म्हटलं आता मगाशी मी तुम्हाला जसं बोललेलो, जाता आता तुम्हाला जुन्नरची यात्रा दाखवतो. तर मग आता आपण जाऊया जुन्नरवरून. जुन्नरची यात्रा कशी असते हे मी तुम्हाला जाता आता थोडक्यात दाखवतो आणि मग पुन्हा घरी जाऊया. मित्रांनो, तुम्हाला यात्रा दाखवायला निघालत होतो, तेवढ्यात आमच्या दादांचा फोन आला का केपी मार्टवर जा, काहीतरी घ्यायचंय तुम्हाला. आता काय घ्यायचं ते सांगत नाही, पण मग आलेलो आहे आपल्या केपी मार्टला आणि आल्या आल्या भेटलेलं आहे आपल्या नेहमीप्रमाणे निखिल. चला मग आता इथलं काम पटापट, तुम्हाला यात्रा पण दाखवायची. आतमध्ये जाता येणार नाही यात्रेत, उशीर झालाय खूप, पण बाहेरून बाहेरून दाखवतो तुम्हाला सगळ्यांना. कारण निखिल, तू गेला का नाही? मग कधी जाणार मग? अरे काय यात्रेला बोलव आम्हाला, यात्रेला बोलव सगळ्यांना.
सगळ्यांनी यात्रेला या.
यात्रेला पण आम्ही येणार नाही, आम्ही बिझी माणसं आहे. चला मित्रांनो, आता आपण केपी मार्टचं काम करून घेऊ आणि जाऊया यात्रेत. हे पाहू शकता मित्रांनो, आता रात्रीचे वाजलेले आहेत 11:15 आणि सगळे यात्रेवरून घरी निघालेले आहेत आणि आम्ही आत्ताशी आलोय यात्रेकडे. केपी मार्ट मध्ये पण बराच वेळ गेला.
पण यात्रा चालू आहे अजून, तुम्ही पाहू शकता. हा राहतो ना, पाहू शकता तुम्ही इकडे यात्रा. जात आता थोडासा व्ह्यू देतो तुम्हाला यात्रेचा. गर्दी आहे खूप अजून यात्रेमध्ये. आणि आम्ही जिथे केपी मार्ट जिथे आहे तिथे तमाशा पण चालू आहे, पाहू शकता मोठे मोठे पाळणे. रात्रीचा एवढा उशीर झालाय तरी पण अजून गर्दी भरपूर आहे, तुम्ही पाहू शकता. कशी वाटते मग मित्रांनो जुन्नरची यात्रा? या नक्की फिरायला, अजून 2 दिवस आहे. मस्त मजा घ्या जुन्नरच्या यात्रेचा, पाळण्यांमध्ये बसा, खायची प्यायची सगळी मजा घ्या, लहान मुलांना फिरवायला आणा. चला मित्रांनो, आता इथं यात्रा संपलेली नाहीये खरं तर, अजून पण आतमध्ये भरपूर आहे, पण आता आपण बाहेरूनच जाऊया घरी, कारण की उशीर पण भरपूर झालेला आहे आणि बाईकवर आलोय. चला मित्रांनो, आता आपण भेटूया घरी. मित्रांनो, आम्ही आलो आहोत आता घरी आणि सगळी यात्रा वगैरे म्हणजे बाहेरूनच दाखवली तुम्हाला, कारण की आतमध्ये जायला टाइमच भेटला नाही. गर्दी पण होती खूप आणि आम्ही पण बाईकवर होतो, त्याच्यामुळे काय आम्हाला जमलं नाही. घरी आलो, जेवण वगैरे केलं व्यवस्थित, आता झोपायला आलोय आम्ही आता. तर मित्रांनो, आजचा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला हे मला कमेंट करून नक्की सांगा आणि जर आपला ब्लॉग्स तुम्हाला आवडत असतील तर नक्कीच चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा. असेच नवनवीन व्हिडिओ मी तुमच्यासाठी आणत राहील. चला तर मित्रांनो, आजचा ब्लॉग आपण इथेच थांबूया आणि भेटूया उद्याच्या ब्लॉगमध्ये.